कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी तेजल मोहिते. तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खेड शहरामध्ये गटारात पडलेल्या ताडगोळ्यांची विक्री, खेडमधील जनतेच्या जीवाशी खेळ. अलिबागमधील एका खाजगी रुग्णालयात धक्कादायक प्रकार समोर. बाळाला दिला जन्म आणि आईने मिटले डोळे. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. रोहा एम I D सीतील ट्रान्सवर्ल्ड कंपनीच्या भंगार गोदामाला आग, प्रचंड धुका, कामगार यांसह नागरिक भयभीत. धाटाव एम I D सीमध्ये धुराचे मोठे लोट. भल्या पहाटे खेडमध्ये बर्निंग कारचा थरार. नगरपालिकेसमोर धावत्या कारला लागली आग. एक पुरुष आणि एक मुलगी प्रसंगावधानाने बचावले. आता पाहुयात सविस्तर वृत्त. खेडमधून एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. सध्याच्या उष्णतेच्या लाटेपासून शरीराला गारवा मिळावा यासाठी आपण नारळ पाणी, कलिंगड, ताडगोळे, शीतपेय पितो. परंतु हे केव्हा केव्हा आपल्या शरीराला किती हानिकारक असू शकतात याचे उत्तम उदाहरण आज पाहायला मिळाले. खेड शहरामध्ये हातगाडीवरून ताडगोळे विकणारा हा व्यक्ती गटारामध्ये पडलेले ताडगोळे विकत आहे. आपण पाहू शकता, शेजारीच असलेल्या गटारामध्ये त्याच्या हातगाडीवरून ताडगोळे पडले आणि पुन्हा त्याने ते उचलून हातगाडीवर विकण्यासाठी ठेवले. महत्त्वाचे म्हणजे हा ताडगोळे विकणारा व्यक्ती खेड तहसीलदार कार्यालयाबाहेर हातगाडी लावून गटारात पडलेले ताडगोळे विक्री करत आहे. या प्रकारामुळे जनतेच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून संबंधित परप्रांतीय ताडगोळे विक्रेत्यावर कारवाईची मागणी होत आहे.
अरे पण ते गटारात गेले. काय रे, तेच गटारात टाकलेलं तर बघा, ते आता परत करतोय तो.
अलिबागमधील एका खाजगी रुग्णालयात बाळंतपणासाठी दाखल करण्यात आलेल्या महिलेचा मृत्यू झाला. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे हा मृत्यू झाल्याचा आरोप मृत महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. या प्रकरणी महिलेच्या नातेवाईकांनी डॉक्टर आणि परिचारिकेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अलिबाग पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. सुचिता सुशील थळे, राहणार घोटवडे, तालुका अलिबाग या गर्भवती महिलेला सोमवारी दिनांक चौदा एप्रिल रोजी दुपारी बाळंतपणासाठी अलिबागमधील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुचिताचे सीझर करण्यात आले. तिने मुलाला जन्म दिला. रात्री सुचिताच्या छातीत अचानक जळजळ होऊ लागली. तिच्या नातेवाईकांनी डॉक्टरांना बोलावण्याची वारंवार विनंती केली, मात्र डॉक्टर आले नाही. मंगळवारी सकाळी सुचिताची तब्येत जास्तच बिघडली. नातेवाईकांनी रुग्णालयात एकच गोंधळ घातला. त्यानंतर डॉक्टर आले.
सुचिताला जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. जिल्हा रुग्णालयात आणण्यापूर्वीच सुचिताचा मृत्यू झाला. या घटनेने नातेवाईक संतप्त झाले होते. जिल्हा रुग्णालयात नातेवाईकांनी गर्दी केली होती. त्यामुळे पोलिसांना पाचारण करण्यात आले. डॉक्टर व परिचारिकेवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी नातेवाईकांनी केली. अलिबाग पोलीस स्थानकात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान या खासगी रुग्णालयाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
अं, सुचेता थळे नावाची पेशंट होती. काल ती अं, माझ्याकडे ॲडमिट झाली होती ठाणे हॉस्पिटलला. आणखी सोनोग्राफीमध्ये बाळाच्या भोवतीचं पाणी खूपच कमी आहे असं दिसलं. त्याच्यामुळं बाळाच्या कॉम्प्लिकेशन काय होऊ नये याच्यासाठी सिजर करायला लागेल असं सांगितलं. अं, त्याच्यानंतर मग आम्ही सगळी तयारी करून ब्लड वगैरे तयार ठेवून अं, दुपारी एक बावन्नला तिचं सिजर केलं. सिजर व्यवस्थित झालं. सिजरमध्ये काय प्रॉब्लेम झाला, बाळ पण रडलं, बाळ व्यवस्थित आहे. त्यानंतर पोस्ट ऑपरेटिव्ह होऊन पेशंट मी पाहिले होते वॉर्डमध्ये जाऊन. त्यानंतर संध्याकाळी पण पेशंट पाहिले होते आणि पुन्हा रात्री दहा वाजता पण पेशंट पाहिले होते. या तिन्ही वेळेला पेशंटचे पल्स, बी पी, व्हायटल सगळं चांगलं होतं. अं, त्याच्यानंतर अं, पहाटे अं, सात पावणे सात सातच्या सुमारास पेशंटचा फोन आला. त्यावेळेस पण पेशंट चांगले होते, फक्त युरिन आउटपुट कमी आहे म्हणून सांगितलं होतं. त्याच्यानंतर मग सातच्या सुमारास मला सिस्टरचा फोन आला की पेशंटचं ओटू सॅच्युरेशन म्हणजे ऑक्सिजन सॅच्युरेशन कमी होतं आहे म्हणून. मी लगेच एक मिनटाच्या आत खाली गेलो. पेशंटला ऑक्सिजन वगैरे काही इंजेक्शन वगैरे सगळं देऊन पेशंटला वर आणण्याचा प्रयत्न केला. पण तिचं बी पी एकदम कमी झाल्यामुळं आणखी पल्स वाढल्यामुळं पेशंट सिरियस झाल्यामुळं त्याला मग आम्ही सिव्हिलला ने सिव्हिलला I C यूला नेण्याचा निर्णय घेतला. I C यूला इथं आणल्यानंतर एंडोट्रॅकियल ट्यूब म्हणजे नाकातून श्वास याच्यासाठी आर्टिफिशियल रेस्पिरेशन देण्यासाठी व्हेंटिलेटर लावण्यासाठी ट्यूब टाकली आणि व्हेंटिलेशन चालू केलं. पण मग पेशंटनं असा काही रिस्पॉन्स दिला नाही ट्रीटमेंटला आणि त्याच्यामुळे पेशंट अनफॉर्च्युनेटली एक्सपायर झाला.
तर पण त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा तुमच्या स्टाफचा हलगे हलगर्जीपणामुळे गेले.
आत्ता रात्री त्यांना सिस्टरना विचारलं त्यावेळेला रात्री पेशंटला थोडंसं शिवरिंग झालं होतं असं म्हणाले. पण बऱ्याच वेळेला I V चालू असताना थोडं थोडंसं शिवरिंग होतं. I V बंद केल्यानंतर ते शिवरिंग बंद होतं. त्याप्रमाणे तिने पण थोडा वेळ I V बंद करून शिवरिंग बंद झाल्यावर पुन्हा I V चालू केलं. हे बऱ्याच वेळेला कॉमन सिम्पटम असतात. त्याच्यावर त्यांनी त्यांनी मला कळवलं नाही. पण सकाळी मात्र ऑक्सिजन सॅच्युरेशन कमी झाल्यावर त्यांनी मला लगेच कळवलं. मी पण लगेच गेलो. जे काही प्राथमिक उपचार प्राथमिक उपचार होते सगळे केले. पण पेशंटची इम्प्रूव्हमेंट होत नसल्यामुळं सिव्हिल हॉस्पिटलला मी स्वतः घेऊन आलो.
बाळ कसं आहे आता?
हा चांगला आहे.
शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांचे बंधू माजी आमदार पंडित पाटील हे शेतकरी कामगार पक्षाला सोडचिठ्ठी देऊन भाजपचे कमळ हाती घेत आहेत. याचवेळी पंडित पाटील यांचे भाचे माजी मंत्री मीनाक्षीताई पाटील यांचे सुपुत्र आस्वाद पाटील, चित्रा पाटील व आपल्या समर्थक कार्यकर्त्यांसह शेतकरी कामगार पक्षातून आज सोळा एप्रिल रोजी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश करीत आहेत. यावेळी पक्ष सोडण्यामागची कारणे पंडित पाटील यांनी सांगितली आहेत.
शेतकरी कामगार पक्ष ही केडर पार्टी आहे, लोकशाहीवर आधारित आहे. या पार्टीचं नेतृत्व भाई उद्धवराव पाटील असतील, एन डी पाटील असतील, दिबा पाटील असतील, दत्ता पाटील आहे यांनी केलं. पक्षामध्ये लोकशाही होती, त्यांच्या मिटिंगा रेग्युलर व्हायच्या आणि सर्वसंमतीने निर्णय घ्यायचे. मधल्या काळामध्ये पक्ष नेतृत्वाने ती सगळी यंत्रणा पायदळी तुडवली. हमकरोसे कायदा याप्रमाणे निर्णय घेतला. पक्षामध्ये मी माजी आमदार होतो, मी पक्षाकडे विधानसभेचं तिकीट मागितलं, पण पक्षाने वरिष्ठ नेता जे आमचे जाधव सर असतील, कोरडे असतील, त्यांना मी अनेक वेळा संपर्क साधला, पण त्यांनी आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं आणि आम्हाला डावलून परस्पर उमेदवार डिक्लेअर केला. आज मी काय उमेदवार उभा राहणार नव्हतो. आमचे नेते आस्वाद पाटील यांना मी उमेदवारीसाठी माझा आग्रह केला, पण पक्षाचे नेतृत्वाने ज्युनियर लोकांना संधी दिली. पदाधिकारी नेमताना पण जे कर्मचारी आहेत त्यांना पदाधिकारी केले आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांना बा बाहेर काढले. पण आता संघटनेमध्ये आपल्याला विचार करत नाहीत आणि कार्यकर्त्यांचा आग्रह गेली पाच सात वर्ष शेतकरी कामगार पक्ष हा रायगड जिल्ह्यातला महत्त्वाचा पक्ष, हा कार्यकर्ते बरेच फॉलोअर्स आमचे आहेत, ते अनेक अडचणींना त्यांना तोंड द्यायला लागलं, कुठली सत्ता नाही आणि त्याच्यामुळे जे सत्तेत लोक आहेत ती आमच्या, कारण रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष प्रमुख पक्ष होत आहे आणि बरेच त्यांचे पदाधिकारी गावामध्ये असतील, जिल्हा परिषदमध्ये असतील, त्यांचं वर्चस्व होतं. पण मधल्या काळामध्ये पक्ष नेतृत्वाने विविध पक्षांबरोबर वेगवेगळ्या आघाड्या केल्या आणि त्या आघाडीचा फायदा न घेतल्यामुळे रायगड जिल्ह्यातील ज्यांना आम्ही खासदार केले आमच्या शिडीने चढले, पण गेल्यानंतर आम्हालाच आमच्या विरुद्ध त्या गावामध्ये वेगळी संघटना स्थापन करून आमचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर, नाही तर मी काय जाणार नव्हतो, पण कार्यकर्त्यांनी आग्रह केला आणि पक्षाचे नेते रवींद्र चव्हाण यांनी पण मला आग्रह केला. त्याच्यामुळे मी निश्चित माझ्या जाण्याने रायगड जिल्ह्यातील तमाम राजकारण बदलणार आहे, कारण माझे फॉलोअर सगळ्या जिल्ह्यामध्ये आहेत, प्रत्येक तालुक्याला मला मानणारे आणि आस्वाद पाटील यांना मानणारे हजारो कार्यकर्ते आहेत, त्यांचा फायदा इथे होईल. आम्ही सोळा तारखेला आम्ही फक्त प्रातिनिधिक स्वरूपाचं आम्ही पक्षप्रवेश करतो, त्याच्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये मीटिंग होईल. आता बी जे पीचे काय नियम आहेत ते आम्हाला फॉलो करायला लागतील, पण निश्चित रायगड जिल्ह्यातील श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेला न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
धाटा एम I D सीतील कायम धोकादायक असलेल्या ट्रान्सवर्ल्ड फर्टिकेम कंपनीच्या भंगार गोदामाला मंगळवारी दुपारी भीषण आग लागल्याची घटना घडली. प्रखर उष्णतेत आग लागल्याने कामगार यांसह रहदारी करणारे नागरिक, शेजारील गावातील ग्रामस्थ अक्षरशः भयभीत झाले. आगीत भंगार मालाने पेट घेतला. काळे धुराचे लोट प्रचंड उंच दिसल्याने आगीचे रौद्ररूप असल्याची चर्चा सुरू झाली. धोकादायक प्लांटच्या शेजारील हा टाकाऊ रसायन भंगाराचा गोदाम होता. या आगीत कंपनीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असले तरी मोठा अनर्थ टळल्याचे कंपनी व्यवस्थापनाने स्पष्ट केले आहे. आग लागताच कामगारांनी सतर्कता पाळल्याने मोठा अनर्थ टळला. भंगार गोदामातील भीषण आगीवर तातडीने नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आले, तर ट्रान्सवर्ल्ड दिवसेंदिवस डेंजर झोनकडे जात असल्याचे या घटनेने पुन्हा एकदा समोर आले आहे. वारंवार घडणाऱ्या भीषण दुर्घटनेतून कंपनी प्रशासन आता तरी बोध घेतो का, कारखाना निरीक्षक प्रशासन नेमकी काय कारवाई करते हे पाहणे गरजेचे आहे. खेड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी तीनबत्ती नाका येथे भल्या पहाटे साडेचार वाजता दापोलीहून खेडच्या दिशेने येणाऱ्या धावत्या मारुती रिट्स या कारने अचानक पेट घेतला. या गाडीमध्ये एक पुरुष आणि एक मुलगी असे दोघेजण प्रवास करत होते. प्रसंगावधानामुळे ते वेळीच कारच्या बाहेर पडले आणि कारने पेट घेतला. भल्या पहाटे बर्निंग कारचा थरार शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी पाहायला मिळाला. स्थानिक नागरिकांनी तात्काळ खेड नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांना बोलावले. एक तासाने अग्निशामक दलाच्या जवानांनी ही आग विझवली. धावत्या कारने पेट घेण्याची खेडमधली ही चौथी घटना आहे. रोहा तालुका येथे दिनांक पंधरा एप्रिल रोजी रायगडचे जिल्हाधिकारी किसन जावळे यांच्या हस्ते किल्ला बारटक्केवाडा येथे सी एस आरच्या माध्यमातून प्रगतशील शेतकऱ्यांना सोलार पंपाच्या सहाय्याने शेतीला पाण्याच्या मशीनचे बटन दाबून उद्घाटन करण्यात आले. यावेळेस अनेक मान्यवर तसेच ग्रामस्थ, शेतकरी, तहसीलदार किशोर देशमुख, प्रांत अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, कृषी अधिकारी करे आदी सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपलं जरी असलं तरी त्यात प्रेमाचा गोडवा. तर खऱ्या अर्थाने आपल्या पाण्याला सूर्याचा स्पर्श झालेला आहे, त्यामुळे ते तीर्थ आहे आणि ते तीर्थ सांडणार आहे, तिथलं सगळं पवित्र आहे. त्यामुळे हे सगळं जे घडून आलेलं आहे ते ईश्वराच्या इच्छेने घडून आलेलं आहे आणि आपल्या सर्व जिल्हाधिकारी साहेब आहेत.
कृतीतून शिक्षण या संकल्पनेतून मुलांना जीवनावश्यक कौशल्य आत्मसात करण्यासाठी विविध उपक्रम जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा लांजा बागेश्री शाळेमध्ये राबवले जातात. भाकरी बनवणे हा नाविन्यपूर्ण उपक्रम दरवर्षी शाळेत घेतला जातो. मुलांनी स्वतः बनवलेली भाकरी ही शालेय पोषण आहारामध्ये खात मुलांनी स्वनिर्मितीचा आनंद घेतला. लहानपणापासूनच घरातील कामांची आवड निर्माण व्हावी याकरिता शाळेतील शिक्षक सुप्त उपक्रम राबवतात.
उपक्रम राबवत असतो आणि यामध्ये आम्ही भाकरी करणे हा प्रात्यक्षिक उपक्रम शाळेमध्ये राबवला आहे आणि मुलांना यामध्ये प्रत्येकाला स्वतःला पीठ मळण्यापासून भाकरीचा गोळा तयार करणे, ती थापणे, शेकवणे आणि मग झाल्यानंतर तयार पोषण आहारमध्ये आम्ही झुणका भाकरी हा त्यांना खाण्याचा लाभ दिला आणि अतिशय आनंदाने ही मुलं भाकरी करायला शिकतात आणि आधी हाताला चट चटके आणि तेव्हा मिळते भाकर हे यातून मुलांना आजमावायला मिळतं.
या बातमीसह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींचे update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा माझे कोकण.